मनसेचे नेते जावेद शेख यांच्या मुलानं दारूच्या नशेत अर्धनग्न अवस्थेमध्ये धिंगाणा घातलाय. इन्फ्लुएन्सर राजश्री मोरे यांच्या कारला धडक देत त्यांच्याशी वाद घातल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. मुंबईतील अंधेरी पश्चिम परिसरामध्ये मध्यरात्री ही घटना घडली आहे.
असा उघडा तू कुठे चालला होतास?
दारूच्या नशेमध्ये राजश्री मोरेंना शिवीगाळ करताना राहिल जावेद आपल्याला व्हिडिओमध्ये दिसतोय.
हे मनसे, तुम्ही हे तू कुठला मनसेवाला आहेस, कुठला आहे? शिवसेनावाला आहेस? मनसे, मनसे लोक, तुम्ही लोक मराठी शिकवता ना रे लोकांना?
स्वतः घडलेल्या प्रसंगाचा हा व्हिडिओ राजश्री मोरेनं शेअर केलेला आहे.
कोण आहे?
या प्रकरणामध्ये राजश्री मोरे यांनी राहिल जावेद विरोधात आक्रमक पवित्रा घेतलेला होता आणि तसंच त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा तक्रार दाखल केली आहे.
तुझा बाप महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे? कोण मनसेवाले? अच्छा, आणि तू दारू पिऊन माझ्या गाडीवर चढणार, गाडी ठोकणार? अच्छा, तुम्हाला शिव्या देतोयस? हा, दे शिव्या दे. गाडीला ठोकलंस का? तू माझ्या गाडीला का ठोकलं? काल रात्री एक मनसेवाला नंतर मला परत, मला माहित ना, मी खरं सांगते, त्याने माझा पाठलाग केलेला आहे, त्याने माझ्या गाडीला वारंवार का मारलं, त्याच्यानंतर त्याचा जो माज होता की मी मनसेवाला आहे, मी मनसेवाला आहे, तुला माहिती आहे माझा बाप कोण आहे, तुला माहिती आहे का, तू ठाण्यामध्ये जा आणि माझ्या बापाचं नाव जावेद शेख आहे, तिकडे जाऊन विचार माझा बाप कोण आहे, तुझ्या गाडीचं किती नुकसान झालेलं आहे, जा राज ठाकरेंकडं आणि घे त्यांच्याकडून पैसे, त्यांना माझं नाव सांग. आणि तो मुलगा पूर्ण नागडा उघडा होता, त्याच्या अंगावर कपडे सुद्धा नव्हते, दारू पिलेला मुलगा होता तो, आणि त्याचं नाव राहिल शेख होतं.
दरम्यान यावरूनच शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी मनसेला सवाल केलेले आहेत. पाहूया त्यांनी नेमकं ट्विटमध्ये काय म्हटलंय. एका मराठी भाषिक महिलेसोबत शिवीगाळ करताना मनसेच्या नेत्याचा मुलगा वरून आपल्या बापाच्या नावाचा धाक सुद्धा दाखवतोय. मराठी स्वाभिमानाचं रक्षण करण्याचा दावा करणाऱ्यांचा हा खरा चेहरा आहे. या मुस्लिमांच्या दबावात मनसेवाले हिंदूंवर हल्ले करणार का? तर संजय निरुपम यांनी या शब्दांमध्ये मनसेवर हल्लाबोल केलेला आहे.
Zee 24 Taas.